या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
प्रभाग क्रमांक 19 येथील दुर्गम भागात नवीन रस्ते, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून देणे तसेच नूतन अंगणवाडी चालू करून देण्याबाबत सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना ज्येष्ठ नागरिक डॉक्टर प्रकाश माने आणि समाजसेवक राहुल गंधुरे यांच्या नेतृत्वाखाली दिले निवेदन. प्रभाग क्रमांक 19 येथील अरफात नगर भाग 1, अरफात नगर भाग 2, शिवलिंग नगर, कल्लपणा नगर आणि माळीनगर या भागातील नागरिकांनी आज महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना ज्येष्ठ नागरिक डॉक्टर प्रकाश माने आणि समाजसेवक राहुल गंधुरे यांच्या नेतृत्वाखाली दिले निवेदन. या प्रसंगी या दुर्लक्षित भागात अजूनही महानगरपालिकेकडून कोणत्याही ठोस सोयी उपलब्ध नाहीत, त्यामुळे या भागात रस्ते, पाणीपुरवठा, अंगणवाडी आदी मूलभूत सोयी उपलब्ध करून देण्यात यावे या आशयाचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी या भागातील ज्येष्ठ नागरिक डॉक्टर प्रकाश माने आणि समाजसेवक राहुल गंधुरे, व्यंकटेश आवार, सोमनाथ जेऊरे, रमेश गाजरला, अंबादास कनकी, रवींद्र माने, शारदा पवार, अलका कुंभारे, लक्ष्मी कनकी, नरेश सरगम, शिवाजी कनकी, योगेश हलकुडे, अंबादास येमूल, अंबादास कांडे, बुच्चया आडम आदी या परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही सर्व अरफात नगर भाग 1, भाग 2, शिवलिंग नगर, कल्लपन्ना नगर, त्याचबरोबर माळीनगर परिसरातील सर्व रहिवासी माता भगिनी आम्ही सर्वजण इथं सन्मान्य आयुक्त सचिनजी ओंबासे साहेब यांना आज नवीन रस्त्यासाठी ड्रेनेज लाईन आणि त्याचबरोबर या भागातील सोयीसुविधा म्हणजेच या भागामध्ये आज ताग्यात अजूनही या भागात पिण्याची पाईपलाईन पोहोचलेली नाही आहे. 50% रस्ते झालेत, 50% रस्ते अजूनही प्रलंबित आहेत. त्याच्या कारणाने आणि या भागामध्ये साधारणतः 1000 ते 1200 कुटुंब राहतात. या भागामध्ये गरोदर माता, बाल शिशु सर्वांचे आरोग्य याची काळजी कुणी घेत नाही. या भागामध्ये अंगणवाडीची सुविधा नसल्याने आज अंगणवाडी, नवीन रस्ते आणि या भागामध्ये इतर सर्व सोयी सुविधा पुरवाव्यात म्हणून आम्ही सन्माननीय सचिनजी ओंबासे साहेब आयुक्त साहेबांना आज सर्व भागातील माता भगिनी इथं उपस्थित राहून निवेदन दिलं आहे. त्यांनी सदर सन्मानपूर्वक निवेदनाचा स्वीकार करून लवकरात लवकर तुमचं काम आम्ही मार्गस्थ लावू असे आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे. या प्रसंगी या भागातील सर्व नागरिक आणि या भागातील प्रतिष्ठित नागरिक सन्मान्य डॉक्टर प्रकाश काका माने यांच्या पुढाकाराने आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी आज इथे जमलो होतो.
प्रकाश आनंदराव माने, राहणार माळीनगर, MIDC Solapur.
Malinagar हे 1995पासून स्थापन झालेलं आहे. 1995पासून स्थापन होऊन ते त्याचं काही भागात नळ, रोड नाही आहे. त्यामुळं आपण आता आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत आयुक्त साहेबांनी विचार करून ताबडतोब निर्णय घेतो असं सांगितलेलं आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.